मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच राजकारण खेळलं जाते, एक वेगळ्याच राजकारणाची खेळी खेळली जाते. कोणतरी याचा सूत्रधार आहे, कोणतरी काहीतरी करू इच्छितोय, असे प्रश्न उपस्थित व्हायला लागले. अशा गोष्टी मला निदर्शनात यायला लागले आणि ते काय आहे, नक्की राजकारण काय आहे, कोण काय खेळी करतोय, कोणतं नवीन राजकारण घडवू घातलंय, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. इतर पक्षीय नेते राज ठाकरेंच्या मागून चालतील का? राज ठाकरेंचं समर्थन करतील का? राज ठाकरेंना पाठबळ देतील का? तुम्हाला काय वाटते? या विराट मोर्चाचं स्वरूप कसं असेल? भूतो ना भविष्यतो असेल का? आणि राज ठाकरे हे स्वतःला विरोधी पक्षनेता म्हणून स्थापित करू शकतील का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच राजकारण खेळलं जाते, एक वेगळ्याच राजकारणाची खेळी खेळली जाते. कोणतरी याचा सूत्रधार आहे, कोणतरी काहीतरी करू इच्छितोय, असे प्रश्न उपस्थित व्हायला लागले. अशा गोष्टी मला निदर्शनात येऊ यायला लागले आणि ते काय आहे, नक्की राजकारण काय आहे, कोण काय खेळी करतोय, कोणतं नवीन राजकारण घडवू घातलंय, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, राज ठाकरे यांनी एक नुकतीच घोषणा केली होती एका विराट मोर्चाची. एक विराट मोर्चा त्यांना या मुंबईमध्ये घडवायचा आहे. त्या अनुषंगाने ते कामाला लागले. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनासुद्धा आवाहन केलेलं आहे की तुम्ही अगदी कान्याकोपऱ्यातून या मोर्चात सामील व्हा आणि एक विराट मोर्चाचं दर्शन घडवून आणा. आणि हा विराट मोर्चा कुठे नेणार आहेत ते, तर निवडणूक आयोगाच्या कार्यालयावरती, निवडणूक आयोगाच्या विरोधात हा मोर्चा निघणार आहे. मित्रांनो, याच्यातून राज ठाकरे नक्की काय दाखवू इच्छितात, काय घडवू इच्छित आहेत, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे.
मित्रांनो, निवडणूक आयोगाच्या विरोधात राज ठाकरे यांनी यापूर्वीसुद्धा ई व्ही एमवरती सुद्धा एक ठपका लावला होता, प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं आणि बॅलेट बॉक्सच्या मार्फत निवडणूक घडवा, निम निवडणूक लढवा अशी सुद्धा आपली इच्छा त्यांनी मांडली होती. पण त्यानंतर त्या बॅलेट बॉक्सला आणि त्या ई व्ही एम मशीनला एक बगल देण्यात आली आणि नवीन मुद्दा उपस्थित करण्यात आला. तो कोणता? तर निवडणूक आयोग चोर आहे. आता निवडणूक आयोग चोर आहे हा मुद्दा उपस्थित कोणी केला? तर राहुल गांधींनी. आणि कुठे केला? तर बिहारमध्ये. बिहारच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राहुल गांधी यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि निवडणूक आयोगाला चोर ठरवलं आणि अनेक पुरावे त्यांनी दिले, पण ते सिद्ध करू शकले नाही, ते पुरावे सिद्ध करू शकले नाही. निवडणूक आयोगाच्या विरोधात ते न्यायालयात जाऊ शकले नाहीत, ते तोंडघशी पडले. त्यांच्यासोबत असलेले त्यांचे जे चट्टेबट्टे होते, म्हणजे त्यांचे गुलाम, ते सुद्धा तोंडावर पडले. योगेंद्र यादव, ते प्रशांत भूषण हे कोर्टात गेले होते, सर्वोच्च न्यायालयात गेले होते. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना लात मारून हकलवून लावलं. एवढं सर्व घडल्यानंतर राज ठाकरेसुद्धा आजच्या घडीला निवडणूक आयोगावरती ठपका लावत आहेत, निवडणूक आयोगाच्या विरोधात आपला विरोध दर्ज करत आहेत. राज ठाकरेंना हे समजलं नाही का, उमजलं नाही का की राहुल गांधी हे फोल ठरलेले आहेत, खोटे ठरलेले आहेत आणि आपण तोच विषय घेऊन जर महाराष्ट्रात लढायचा प्रयत्न केला तर आपल्याला यश काय लाभणार आहे, त्याच्यातून काय प्राप्त होणार आहे, काय फलप्रूत होणार आहे, एवढं न समजण्याइतके राज ठाकरे दूधखुळे नाही आहेत असं मला तरी वाटते. राहुल गांधींची अवस्थाच वेगळी आहे, त्यांची विचारसरणीच वेगळी आहे, त्यांच्या अवतीभोवती असलेले जे चट्टेबट्टे आहेत त्यांची विचारसरणी वेगळी आहे. पण राज ठाकरे एक धुरंधर राजकारणी आहेत असं मला तरी वाटते. मग राज ठाकरेंनी हा प्रश्न उपस्थित का केला असा हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, त्याच्यामागे राज ठाकरे यांची काय खेळी आहे, काय राजकीय खेळी आहे, हेच आज आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, सध्याच्या विधानसभेच्या विधानसभेमध्ये सत्ताधाऱ्यांचं ताकद आहे, त्यांची एक संख्या आहे, त्यांचं एक बळ आहे. पण ह्या विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता नाही आहे. कारण जे काही विरोधी पक्ष निवडून आले, त्यांचे जे उमेदवार निवडून आले त्यांचं संख्याबळ नाही आहे, विरोधी पक्षनेता बनवण्याचा संख्याबळ त्यांच्याकडे नाही आहे, त्यामुळे विधानसभेमध्ये त्यांचा विरोधी पक्षनेता नाही आहे कुठल्याही संघटनेचा. पण नुकतंच राज ठाकरेंनी सुद्धा घोषणा केली होती की सरकारला त्यांनी धारेवर धरलं होतं. ते काय म्हणाले होते, भले तुमचे विधानसभेमध्ये संख्याबळ असेल, राज ठाकरे काय म्हणाले होते, भले तुमचे विधानसभेमध्ये संख्याबळ असेल पण आमची संख्याबळ हा रस्त्यावरती आहे, आम्ही विरोधक म्हणून आमची ताकद तुम्हाला रस्त्यावर दाखवू. याचा अर्थ काय, तर ते स्वतःला विरोधी पक्षनेता म्हणून दाखवू इच्छित आहे, विरोधी पक्षनेता म्हणून ते स्वतःला संबोधू इच्छित आहे. म्हणजे आता विधानसभेमध्ये सरकारचं संख्याबळ आहे आणि विधानसभेच्या बाहेर रस्त्यावरती संख्याबळ कोणाचं आहे, तर राज ठाकरे यांचं, मनसेचं आहे, असं काहीसं ते सांगू इच्छित आहे. म्हणजे विरोधी पक्ष नेता हा कोण आहे, तर खुद्द राज ठाकरे. मित्रांनो, लक्षात आलं का काय गंमत आहे ती? कारण राज ठाकरे काय म्हणाले होते, त्यांनी एक धमकी दिली होती, इशारा दिला होता निवडणूक आयोगाला, तुम्ही निवडणुका घेऊनच दाखवा, जोपर्यंत तुम्ही ही जी काय यादी आहे, निवडणुकाची जी यादी आहे, त्या यादीमध्ये तुम्ही जोपर्यंत साफसफाई आणत नाही, जोपर्यंत ती यादी स्वच्छ करत नाही, त्याच्यामध्ये असलेला घोळ, त्याच्यामध्ये असलेल्या त्रुट्या, चुका जोपर्यंत तुम्ही दुरुस्त करत नाही तोपर्यंत तुम्ही निवडणूक घेऊनच दाखवा, अशी धमकी वजा त्यांनी इशारा दिलेला आहे. मित्रांनो, तसं घडू शकते का? निवडणुकीमध्ये अडथळा निर्माण करू शकतात का राज ठाकरे? तसा प्रश्न उपस्थित होऊ शकतो का? मित्रांनो, ह्याला उत्तर काय आहे, तर सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला आदेश दिलेले आहेत की ह्या ज्या काय महापालिकेच्या किंवा स्थानिक स्वराज्याच्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका तुम्ही जानेवारी सव्वीसच्या अगोदर, सव्वीस जानेवारीच्या अगोदरच घ्या म्हणून असा इशारा न्यायालयाने दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता अशा या इशाऱ्याच्या विरोधात राज ठाकरे जातील का किंवा निवडणूक आयोग जाईल का? तुम्हाला काय वाटते? न्यायालयाचा अवमान राज ठाकरे करतील का किंवा निवडणूक आयोग करतील का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो?
निवडणूक ज्या काय ठरल्या आहेत, होऊ घातल्या आहेत, त्या हिशोबानेच त्या होतील, त्या तारखेलाच होतील. मग राज ठाकरेंनी दिलेला जो इशारा आहे तो फोल ठरेल का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? मित्रांनो, नुकतंच बिहारमध्ये राहुल गांधींनी जो काय धुमाकूळ घातला होता निवडणूक आयोग यांच्या विरोधात, निवडणूक आयोगाला चोर ठरवेपर्यंत, पुरावे देण्यापर्यंत जो काय घोळ घातला होता, त्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की राहुल गांधी कोणतेही पुरावे देऊ शकले नाही. निवडणूक आयोग जे काय करते, जे काय निर्णय घेते ते योग्य आहे. त्यांनी जो एस आय आर आणला आहे बिहारमध्ये तो योग्य आहे, तो योग्य वेळी आणलेला आहे आणि तो योग्य प्रकारे अंमलात आणला जातो आहे, असं सर्वोच्च न्यायालयानेच त्याला ग्वाही दिलेली आहे. आता एस आय आर काय आहे तर निवडणूक आयोगाने आणलेली स्वच्छता मोहीम, निवडणूक आयोगाने आणलेली स्वच्छता मोहीम. मग निवडणूक आयोगाने ही स्वच्छता मोहीम अगोदरच राबवलेली आहे आणि ती आता उर्वरित भारतामध्ये सुद्धा राबवली जाणार आहे. आता ते उर्वरित भारतामध्ये राबवली जाणार आहे. त्या अनुषंगाने पश्चिम बंगालच्या नेत्या नेत्री तिथले मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी विरोध दर्शवला आहे. त्यांनी उलट पक्षी निवडणूक आयोगाला धारेवर धरलं आहे आणि त्याला धमकीसुद्धा दिली आहे की तुम्ही एस आय आर आणूनच दाखवा. काय म्हणाले ते? एस आय आर आणूनच दाखवा, तुम्ही ते एस आय आर करूनच दाखवा, अशी धमकी ममता बॅनर्जीने दिली आहे पश्चिम बंगालमध्ये. म्हणजे इथे साफसफाई करूनच दाखवा, स्वच्छता मोहीम राबवूनच दाखवा, अशी या ममता बॅनर्जींनी धमकी दिलेली आहे. उलट पक्षी राज ठाकरे म्हणतात स्वच्छता मोहीम राबवा महाराष्ट्रामध्ये. मग निवडणूक आयोग एस आय आर आणून महाराष्ट्रामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवतील असेच मला चिन्ह दिसत आहेत. महिन्याभरात ते निवडणुकीपूर्वी स्वच्छता मोहीम राबवतील, एस आय आर आणतील आणि जी राज ठाकरेंची मागणी आहे तिची पूर्तता होईल, ती मागणी मार्गास मार्गी लावली जाईल. काय आहे? स्वच्छता मोहीम. त्याच्यामध्ये जी धांदली आहे त्या त्यांच्या यादीमध्ये, मतदार यादीमध्ये ती धांदली दूर केली जाईल. त्याच्यामध्ये जी झालेली घुसखोरी आहे ती दूर केली जाईल. त्याच्यामध्ये झालेले घोळ आहेत ते दूर केले जाईल. ज्या त्रुट्या आहेत, ज्या चुका आहेत त्या दूर केल्या जातील. कशा प्रकारे? एस आय आर आणून. लक्षात घ्या मित्रांनो, जर निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात एस आय आर आणला तर त्यांनी राज ठाकरे यांची मागणी स्वीकारली असंच होऊ शकते आणि राज ठाकरे हे या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेता बनू शकतात. कारण का, नुकतंच त्यांनी निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना ज्यावेळी ते भेटले इतर पक्षांच्या नेत्यांना बरोबर घेऊन, त्यावेळीसुद्धा कोणावरती प्रकाश झोत होता? राज ठाकरेंवरती. त्यावेळी त्या सर्व दलाचा, त्या विरोधी पक्ष दलाचं नेतृत्व कोण करत होते तर राज ठाकरे करत होते. ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली गेली, सर्व पक्षीय पत्रकार परिषद होती, विरोधी पक्ष त्यावेळी एकत्र आले होते, त्या मंचावरती, त्या पत्रकार परिषदेच्या मंचावरती उबाठाचे सर्वेसा सर्वेसर्वा कोण? उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते तिथे उपस्थित होते. पण त्यांचे कोणी आपला झेंडा झळकवला, कोणी स्वतःवरती प्रकाश झोत खेचून घेतला, कोण प्रकाश झोतात आलेत तर राज ठाकरे. तिथे सुद्धा नेतृत्व राज ठाकरेंच्या हातातच दिसलं त्या मंचावरती पत्रकार परिषदेमध्ये. त्यांनी तिथे विडंबनसुद्धा केलं, कोणी कोणाला काढलं. म्हणजे जे प त्या निवडणूक आयोगाच्या त्या यादीमध्ये जो वयामध्ये तफावत दिसून आली, त्या तफावता त्या तफावतीबद्दल त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि एक विडंबन केलं, कोणी कोणाला काढलं. त्यावेळीसुद्धा हशा पिकला आणि कोणाकडे प्रकाश होत होता तर राज ठाकरेंकडे. नेतृत्व कोणाकडे दिसत होतं तर राज ठाकरेंकडे. म्हणजे जो विरोधी पक्षनेता आपल्याला महाराष्ट्रात दिसत नाही आहे, का दिसत नाही आहे तर संख्याबळ नाही आहे. पण संख्याबळ विधानसभेमध्ये नाही आहे, विधान परिषदेमध्ये नाही आहे, पण संख्याबळ हा कुठे आहे तर रस्त्यावरती आहे. आणि हा संख्याबळ कोणाचा आहे तर राज ठाकरेंकडे आहे, त्यांच्या मनसेकडे आहे. हेच सांगू इच्छित आहेत राज ठाकरे आणि स्वतःला विरोधी पक्षनेता म्हणून पोर्ट्रेट करू इच्छित आहेत, चित्रित करू इच्छित आहेत. फटा पोस्टर निकला हिरो, निकला विरोधी पक्षनेता. लक्षात आलं का? फटा पोस्टर निकला विरोधी पक्षनेता कोण? राज ठाकरे. मग ह्या सर्व गोष्टीला कोण पोर्ट्रेट करतोय, हे कोण चित्र रंगवतोय, याच्यामागे कोणाचा हातभार आहे? भारतीय जनता पार्टीचा आहे का? देवाभाऊंचा आहे का? कोणाचा आहे? तुम्हाला काय वाटते मित्रांनो?
कारण का राज ठाकरे ज्या प्रकारे आता त्या निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलत आहेत आणि त्यांनी काही जे निर्णय घेतले आहेत, ज्या काय घोषणा केल्या आहेत, त्या सर्व गोष्टीला अनुषंगून तुम्हाला काय वाटते? नक्की याच्या मागे काय रणनीती आहे, काय राजनीती आहे, काय राजकारण आहे आणि हे राजकारण कोण घडवू इच्छितो आहे? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? विरोधी पक्षनेता कोण आहे? राज ठाकरेंना माहिती आहे की आपण सत्ताधारी होऊ शकत नाही, आज तरी होऊ शकत नाही, पुढे पुढच्या भविष्यात आपण कधी सत्ताधारी होऊ ते सांगता येत नाही आहे, कारण भारतीय जनता पार्टीचा दबदबा आहे आणि हा दबदबा असाच चालू राहिला तर एवढ्यात तरी आपण सत्ताधारी होऊ शकत नाही. मग कमीत कमी आपण विरोधी पक्षनेता तरी होऊया. विरोधी पक्षनेता म्हणून तरी या महाराष्ट्राला आपण काय दाखवूया, आपली ताकद दाखवूया. हेच कदाचित राज ठाकरे करू इच्छित आहेत का, हे दाखवू इच्छित आहेत का की माझ्यासारखा विरोधी पक्षनेता ह्या महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि त्याचं स्वागत तुम्ही करा, असं ते जनतेला आव्हान करतायत का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? माझ्या नजरेतून तरी मला असंच दिसते, कारण मी सकारात्मक बोलतोय. आणि राज ठाकरे यांचं जर राजकारण बघितलं किंवा त्यांची जी विचारशैली बघितली तर मला तरी असंच दिसते की राज ठाकरे स्वतःला विरोधी पक्षनेता म्हणून पोर्ट्रेट करू इच्छित आहेत, स्थापित करू इच्छित आहेत. तर आता या एक तारखेनंतर राज ठाकरे तुम्हाला विरोधी पक्षनेता म्हणून स्थापन झालेले दिसतील त्या विराट मोर्चेनंतर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आता जो एक तारखेला विरो हा जो काय मोर्चा होऊ घातला आहे त्या मोर्चामध्ये हे जे काही विरोधी पक्षनेते आहेत ते उपस्थित राहतील का? उद्धव ठाकरे, ते शरद पवार किंवा काँग्रेसचे नेते उपस्थित राहतील का आणि राज ठाकरे यांच्या नेतृत्व स्वीकारतील का? हाही प्रश्न आहे. त्यांचे या इतर पक्षांचे कार्यकर्ते तुम्हाला या मोर्चामध्ये सामील होताना दिसतील का, असाही प्रश्न आहे. कारण त्यांना राज ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारावं लागेल, राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालावं लागेल, महा राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला त्यांनी नेतृत्वाचा झेंडा त्यांना फडकावावा लागेल. तर त्या दृष्टीने हे इतर पक्षीय नेते राज ठाकरेंच्या मागून चालतील का, राज ठाकरेंचं समर्थन करतील का, राज ठाकरेंना पाठबळ देतील का? तुम्हाला काय वाटते? या विराट मोर्चाचं स्वरूप कसं असेल? भूतो ना भविष्यतो असेल का? आणि राज ठाकरे हे स्वतःला विरोधी पक्षनेता म्हणून स्थापित करू शकतील का?
आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलु काहीतरी. वास्तवावर बोलु काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.